नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर आजची अपडेट अशी आहे की मित्रांनो, महाराष्ट्रात धनगर नेते व कार्यकर्ते यांच्याकडून राज्यस्तरीय व्यासपीठ गठीत करण्यासाठी हालचाल सुरू झालेली आहे. यापुढे सर्व संघटना, सर्व पक्ष व न्यायालयीन लढाईतील सर्व नेते, कार्यकर्ते व सर्व धनगर समाज या संघटनेला जोडला जाईल. धनगर समाज राज्यस्तरीय नियंत्रण समिती जन्माला आल्यास न्यायालयीन लढाई अधिक सामाजिक लढाई अधिक राजकीय लढाई या सर्वांवर नियंत्रण समिती काम करेल. धनगर समाजाचे नेते व कार्यकर्ते व सर्व इतर सर्व संघटना कुठेतरी धनगर बांधवांनी कबूल करावे लागेल. माझ्यावर धनगर समाजाचा अंकुश असावा. समाजापेक्षा आमदार, खासदार, मंत्री, नेता कोणीच मोठा नसतो. हा या व्यासपीठाचा सिद्धांत असावा. हा व्यासपीठ म्हणजे आपल्या धनगर समाजाचा नियंत्रण कक्षच असेल. या व्यासपीठावर कोणीही नेता मंडळी आपल्या पदाचा मोठेपणा मिरवणार नाही, कारण हा व्यासपीठ सगळ्यांसाठी समान असेल. भले तो आमदार असो, खासदार असो किंवा मुख्यमंत्री असो. मुळं हे व्यासपीठ फक्त धनगर समाजाच्या न्यायासाठी व हक्कासाठी असेल. हे व्यासपीठ लवकरात लवकर तयार व्हावी अशी आपल्या धनगर समाजाच्या वतीनं अशी मागणी करावी. अशा प्रकारच्या व्यासपीठामुळे आपल्या सामाजिक, राजकीय आणि न्यायालयीन लढ्यासाठी आपल्या समाजाचं हक्काचं व्यासपीठ तयार होत आहे. अशा प्रकारचे व्यासपीठ तयार झाल्यावर आपल्याला धनगर आरक्षणासारखा प्रश्न मार्गी लावण्यास खूप काही मदत होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण अपडेट घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ पुढे पाठवायला पण विसरू नका.